प्राचीन काळात मानव हा जंगलात राहायचा. निसर्गाच्या सानिध्यात ते जगायचे आणि झाडांची पानं हे त्यांचं वस्त्र आणि कंदमुळं हे त्यांचं अन्न होतं. हळूहळू चित्र बद बदलत गेलं, नागरीकरण झालं. आज एकविसाव्या शतकात आज आपण खूप प्रगती केली आहे, पण जगाच्या पाठीवर आजही अशा जमाती राहतात. हे आजही प्राचीन काळात राहायचे तसेच आपलं जीवन व्यतीत करत आहेत. ही लोक आजही विवस्त्र राहतात. खरं तर या जमातीच्या प्रथा ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसणार आहे. कुठल्या आहेत या जमाती, त्यांच्या प्रश्नाबद्दल किंवा प्रथांबद्दल जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंबर एक, कोमा जमात. हदिती आफ्रिका वेबसाईटच्या रिपोर्टनुसार आफ्रिकन देशात नायजेरियामध्ये तीन जमाती राहत आहेत. या जमातीतील लोक कपड्याऐवजी झाडांची पानं अंग झाकण्यासाठी वापरतात. यातील पहिली जमात आहे कोमा. कोमा जमातीचे लोक अलांतिका पर्वतावर जगत आहेत. एकोणीसशे एकसष्ट पासून त्यांना नायजेरियन मानलं जाऊ लागलं. आता त्यांच्या नावावर सतरा गावं आहेत, जी शहरांपासून दूर दूर जंगलामध्ये निसर्गाच्या सानिध्यात राहत आहेत. हे लोक डोंगरावर नग्नावस्थेत किंवा पाने गुंडाळून बिंदास फिरत असतात. हे लोक आजही अन्न मिळवण्यासाठी शेती आणि शिकारीवर अवलंबून असतात. याशिवाय हे लोक इतर जमातींकडून शेतीमाल खरेदी करून आपला उदरनिर्वाह या ठिकाणी करत असतात. दुसरी जात आहे कंबारी जमात. कंबारी ही नायजेरियन जमात देखील कपड्यांशिवाय वावरत असतात. ही जमात नायगर राज्यात राहतात. या ठिकाणी ही लोक त्यांच्या शरीराचा फक्त खालचा भाग पानांनी झाकतात. खरं तर ते खालचा भागही तेव्हा झाकतात जेव्हा त्यांना शेतमालाची विक्री करण्यासाठी बाजारात जायचं असतं. हे लोक सामान वाहतुकीसाठी गाढवांचा उपयोग करतात. तर या लोकांच्या भाषेला कंबारी भाषा असं सुद्धा म्हणतात. त्याशिवाय या जमातीत पुरुषांना चार महिलांशी लग्न करण्या करण्याची अनुमती सुद्धा आहे. तिसरी आहे जिबू जमात. जिबू जमात ही तराबा राज्यात राहतात. ही लोक देखील विवस्त्र राहतात. शरीराचा काही भाग ते झाक झाडांच्या पानांनी झाकतात. त्याशिवाय ही लोक पानांपासून तयार केलेल्या बेडवर झोपतात. तर ज्या कालव्यातून पाणी प्राणी पाणी पित असतात त्याच कालव्यातील पाणी हे लोक पितात. तर लग्नासाठी यांचं अजब नियम आहेत. एखाद्या पुरुषाला लग्न करायचं असेल तर त्याला पुरुषाला महिलेच्या कुटुंबाची पाच वर्षे आर्थिक काळजी घ्यावी लागते.